रक्षाबंधनानिमित्त पर्यावरण मित्र मंडळाकडून वृक्षबंधन. मलकापूर रोडवरील सनसेट पॉईंटवरील झाडांना बांधण्यात आली राखी. रक्षाबंधनानिमित्त आज एकोणीस ऑगस्ट रोजी BULDHANA येथील पर्यावरण मित्र मंडळाच्या वतीने मलकापूर रोडवरील सनसेट पॉईंटवरील झाडांना राखी बांधून वृक्षबंधन करण्यात आले. यावेळी पर्यावरण मित्रांनी वृक्ष संवर्धन तसेच पर्यावरणाचे रक्षण करण्याचा संकल्प केला. तसेच रक्षाबंधनचे औचित्य साधून एस बी आयच्या मुख्य शाखेसमोरील अशोकाच्या आणि कडुलिंबाच्या आठ हजार ते नऊ हजार बियांचे संकलन करण्यात आले व नंतर जमा केलेल्या बियांचे सनसेट पॉईंट, बालाजी मंदिर, राजूर घाट हनुमान मंदिर, देवीचे मंदिर या ठिकाणी बीजारोपण करण्यात आले. तसेच वड, उंबर, पिंपळाचे त्रिगुणी झाड लावून वृक्षारोपण करण्यात आले. सदर कार्यक्रमास पर्यावरण मित्र प्रदीप डांगे, मुकुंद वैष्णव, जीवन जाधव, दीपक पाटील, निलेश शिंदे, विधी राठी तसेच पर्यावरण प्रेमी, निसर्गप्रेमी यांची देखील उपस्थिती होती.